नमस्कार मित्रांनो, आपल्या ग्रामपंचायतचा विकास आराखडा ऑनलाईन कशा प्रकारे बघायचा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहेत. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये eGramSwaraj या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, eGramSwaraj पहिलीच वेबसाईट दिसणार आहे, त्याच्यावर क्लिक करायचे आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला वेबसाईटचा इंटरफेस या प्रकारे दिसणार आहे, जो इथं डिस्प्लेमध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काहीच करायचं नाही, तर इथं स्क्रोल करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यावर मित्रांनो, तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले असणार आहेत, analytical report, panchayat council profile, planning, accounting, dashboard या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं प्लॅनिंग हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं आणखी तुम्हाला ऑप्शन दिलेले असणार, प्लॅनिंग, रिपोर्टिंग, ॲसेट या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथं प्लॅनिंग हा ऑप्शन दिलेला आहे पहिलाच, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं अप्रूव्ह ॲक्शन प्लॅन रिपोर्ट हा पहिलाच ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, पुन्हा आणखी तुम्हाला नवीन इंटरफेस ओपन झालेला दिसणार, जिथं तुम्हाला फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण पंचवीस सव्वीस हे फायनान्शियल इयर सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर जो कॅपचा साईड राईट साईडला दिलेला आहे ब्लॅक कलरच्या पट्ट्यामध्ये, तो कॅपचा इथं कॅपचा आन्सर हा बॉक्स दिला आहे, त्याच्यामध्ये तो टाईप करून घ्यायचा आहे. तर आपण इथं कॅपचा पटकन टाईप करून घेऊयात. अशा प्रकारे टाईप झाल्यानंतर मित्रांनो, इथं गेट रिपोर्ट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिलेला असणार आहे, जिथं तुम्हाला आपला महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे. तर इथं आपण महाराष्ट्र कुठे येतो सिलेक्ट करून घ्या. इथं अठरा नंबरवर महाराष्ट्र आहे, तर इथं महाराष्ट्राच्या ओळीमध्ये इथं लेफ्ट साईडला सत्तावीस हजार आठशे पंच्याऐंशी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा जिल्हा बघायचा आहे. तिथं तुमचा जिल्हा जो काही असेल, अमरावती, बीड, चंद्रपूर, संभाजीनगर या प्रकारे इथं माझा जिल्हा धुळे आहे, तर मी इथं धुळे सिलेक्ट सिलेक्ट करतोय. तर धुळ्यामध्ये तुम्ही पुन्हा सेकंड बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा तालुका दिलेला आहे, म्हणजे तुमचा पंचायत समितीचा तालुका. इथं पंच शिरपूर आहे, तर इथं मी एकशे एकवीस हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आणखी या प्रकारे इथं ऑप्शन दिलेला आहे. तर इथं आपल्या गावाचं नाव शोधायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता तिथं गावाचे नाव दिलेले आहे. तर इथं पहिल्या बॉक्समध्ये नंबर आणि डिस्ट्रिक्ट दोन दोन नंबरला, तीन नंबरला ब्लॉक म्हणजे आपला तालुका, त्याच्यानंतर विलेज, त्याच्यानंतर विलेज कोड आणि प्लान कोड आणि व्ह्यू प्लॅन आणि प्लान रिझोल्युशन फाईल या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपण कोणत्याही एका गावाचा प्लॅन बघूयात. तर इथं फॉर एक्झाम्पल सहा नंबरवर आंबे दिले, त्या गावाचा आपण इथं प्लॅन बघूयात. तर इथं जर तुम्हाला तो प्लॅन डाउनलोड करायचा असेल तर साईटला व्ह्यूचा साईटला डाउनलोड हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो प्लॅन डाउनलोड करू शकता. तर इथं आपण आंबे या गावाचा प्लॅन बघायचा आहे म्हणून व्ह्यू हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढे या प्रकारे इंटरफेस दिलेला असणार आहे, जिथं तुम्हाला तुमच्या गावाचं नाव, तालुका, आपला स्टेट, जिल्हा आणि फायनान्शियल इयर आणि वर्ष दिलेला आहे. तर इथं पहिल्यांदा सेक्शनला प्लान समरी, प्लान समरीमध्ये काय काय असतं ते आपण इथं बघून घेऊया. त्यासाठी प्लान समरी ऑप्शन त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकतात टाईड, अनटाईड, टाईड, अनटाईड या प्रकारे इथं जो निधी असतो त्याचा वापर करण्यासाठी इथं टाईडमध्ये टाईडमध्ये बंधनकारक असतो, हा पुढे अप्रूव्ह झाल्याशिवाय हा निधी वापरता येत नाही. अनटाईडमध्ये कसं आहे, तो ग्रामसेवक आणि सरपंच कसंही या निधीचा वापर करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो इथं सेक्टरल व्ह्यू मध्ये तुम्ही बघू शकतात की इथं किती सेक्टर आपल्या गावामध्ये आहेत, कोणकोणते रोड, त्याच्यानंतर administrative and technical support, drinking water, health, land improvement, libraries, maintenance of community system आणि रोड या प्रकारे इथं सेक्टर आहेत. तर त्या सेक्टरसाठी किती निधी मंजूर झाला आहे ते तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर स्कीम, स्कीम बघण्यासाठी इथं आपण स्कीमवर क्लिक करायचं आहे. स्कीममध्ये काय आहे, ओनर फंड अनटाईडमध्ये किती आहेत ओनर फंडमध्ये फंडमध्ये ते तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत किती फंड आहे ते तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर नरेगा, नरेगा अंतर्गत किती फंड दिलेला आहे ते तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर पंधरा वित्त आयोग, तर अशा प्रकारे तुम्ही इथं तो फंड बघू शकता. फंड म्हणजे निधी. त्याच्यानंतर मित्रांनो खाली तुम्ही बघू शकतात की plan activity details fund by panchayat, म्हणजे पंचायत आपली ग्रामपंचायत ही कोणकोणत्या कामासाठी कोणता निधी वापरणार ते इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकतात की कोणकोणत्या कामासाठी ग्रामपंचायतमध्ये आलेला निधी वापरण्यात येणार आहे, त्या कामांची यादी इथं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर पाचवा सेक्शन दिलं plan activity detail fund by other department, तर याच्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही बघू शकता.
कशासाठी निधी वापरले जाणार आहे ते इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाचा जो राज्य शासन व केंद्र शासन यांच्याकडून निधी येतो त्याचा विकास कामांचा आराखडा तयार करून इथं दिलेला असतो. तर कोणकोणत्या कामासाठी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आलेला निधी वापरला जातो ते तुम्ही अशा प्रकारे इथं बघू शकता. तर हा निधी जर तिथं वापरला गेला नसेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. तर मित्रांनो, असा हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या गावातील विकास आराखडा आणि निधी बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये.